सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात कितीही मोठं आव्हान असलं तरीही अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी आपला जनाधार प्रचंड वाढवलाय. अर्थात प्रस्थापितांशी लढा देताना या संघर्षात ते जरी वयाने लहान असले तरी त्यांची जिद्द आणि चिकाटी उत्तुंग आहे. म्हणूनच आज त्यांनी प्रचाराच्या सांगता सभेत एक अत्यंत चांगला संदेश आपल्या सर्वच मतदारांना दिला आणि तो आता प्रत्येक मतदारापर्यंत व्हायरल होत आहे.
विशाल भाई आगे बढ़ो. सर्व धर्मीय, सर्व पंथीय या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या तमाम माझ्या सर्व हृदयातील व्यक्तींना, या ठिकाणी आलेल्या सर्व माऊलींना, या ठिकाणी आलेल्या सर्व तरुण मंडळींना, या ठिकाणी आलेल्या सर्व आमच्या ज्येष्ठ मंडळींना, गोरगरीब जनतेला आणि जोरदार टाळ्या आपल्यासाठी सर्वांसाठी होऊ द्या. या ठिकाणी सर्वप्रथम मी आपण आलेल्या सर्व मंडळींना माझ्या आयुष्यातील हा सर्वात महत्वाचा क्षण या सावंतवाडी मतदारसंघातील आमदारकी आणि विधानसभेसाठी आलेल्या तमाम जनतेतील लाईव्ह सुद्धा पाहणाऱ्या सर्व जनतेला माझा सर्व जनतेला साष्टांग नमस्कार. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मंडळींना एकच सांगू इच्छितो, आजचा दिवस हा खूपच आगळा आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मायमाऊली, उपस्थित असलेले माझे या कडक उन्हामध्ये उभे राहिलेले माझे सर्व तरुण मंडळी, मी खरोखर तुमचा ऋणी आहे, कारण तुम्ही एवढ्या मोठ्या तळपत्या उन्हामध्ये पूर्ण माझ्या बाजारपेठेतनं चालत आलात. या सर्व माऊलींसाठी आणि तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या घेऊया. बोलेन ते या सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यातील सर्व जनता पाहत आहे आणि जे मी बोलेन ते परमेश्वर सुद्धा पाहत आहे. जे मी बोलतोय ते परमेश्वर सुद्धा ऐकतोय. कारण आजचा दिवस हा या सावंतवाडी मतदारसंघासाठीच नव्हे ते या कोकणासाठी आणि महाराष्ट्रासाठी अतिशय महत्वाचा दिवस आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा मी खूप नमस्कार करतोय. आपण सर्वांनी एवढ्या तळपत्या उन्हामध्ये आपण सर्वजण आलात. या मतदारसंघातील एका नवीन चेहऱ्याला आपण उगवता तारा म्हटला आणि या नवीन चेहऱ्यावरती आपण सुद्धा विश्वास दाखवल्याबद्दल सर्व सिंधुदुर्ग जिल्हा आणि सावंतवाडी विधानसभेतील सर्व पत्रकार बंधूंसाठी जोरदार टाळ्या होत्या. म्हणजे टाळ्यांमध्ये आपण कमी पडूया नको. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माऊली आणि माझ्या ज्येष्ठ मंडळी आणि तरुण वर्गाला मी धन्यवाद वारंवार द्यायचं कारण एकच आहे.
विशाल प्रभाकर परब नावाचा अपक्ष उमेदवार सावंतवाडी विधानसभेमध्ये उभा राहिल्यानंतर या मतदारसंघातील प्रत्येक तरुण, या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती डोळ्यामध्ये दुःख घेतल्यानंतर आनंदाचे अश्रू आल्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतोय, खरोखर धन्यवाद देतोय. ज्या दिवशी माझा फॉर्म भरला त्या दिवसापासून आज तगायत आणि आजपासून 23 तगायत तर जो जोश आहे तोच जोश आपल्या सर्वांमध्ये आहे. जोरदार टाळ्या आपल्या सर्वांसाठी होऊन द्या. या ठिकाणी मला एकच सांगावंसं वाटतंय की आज शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनला सावंतवाडी मतदारसंघात विशाल प्रभाकर परब अपक्ष उमेदवार सावंतवाडी कार्यांनी, सावंतवाडी वासियांनी, वेंगुर्ला वासियांनी आणि दोडामार्ग वासियांनी ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्याच दिवशी मला विजयी केले आहे. त्या सर्वांना जोरदार टाळ्या होऊ द्या. या मतदारसंघामध्ये काही जण वाट पाहत आहेत 23 तारीखची. मी उलट म्हणतोय, ज्या दिवशी विशाल परब यांनी फॉर्म भरला त्या दिवशी विशाल परब यांचा विजयी झाला, त्यामुळे टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही. या मतदारसंघातील असे आमच्या जटिल प्रश्न आहेत. मी ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या वाडीमध्ये गेलो त्या त्या ठिकाणी माझं मत मी व्यक्त केलं. या मतदारसंघात जी व्यथा आहे ती मी त्या त्या ठिकाणी व्यक्त केली आणि माझ्या समोर कोण आहे तर गोरगरीब जनता आहे. आज आपण या ठिकाणी पहा, माझ्या व्यासपीठावरती कोण, आपण व्यासपीठावर कोण पाहताय का? या व्यासपीठावर विशाल प्रभाकर नावाचा एकच परब नावाचा मुलगा आहे आणि कोण आहे, बरोबर ना? चूक की बरोबर? संपूर्ण जनता विशाल परब यांच्या सोबतच आहे. त्यामुळे जनतेसाठी पुन्हा एकदा टाळ्या देऊया आपण. मंडळींना बोलावलं कारण येणाऱ्या 2 दिवसात विधानसभेचं इलेक्शन आहे, निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे. सावंतवाडी असे आलेले आणि गावागावात आलेले सर्व मंडळींना मी धन्यवाद देतोय. आज या पत्रकार बंधूंच्या ऑनलाईन सिस्टीम मधनं अनेक जण पाहत आहेत. मी सर्वांना विनंती करतोय, संपूर्ण सावंतवाडीकरांना, सावंतवाडी वासियांना, सर्व धर्मातील या ठिकाणी विशाल परबांना बदनाम करण्यासाठी प्रचंड चांगलं विशाल यांचीच चर्चा, बरोबर ना? त्यामुळे आपण सर्वांनी जर आशीर्वाद तर नक्कीच दिलेला आहे सांगतोय. या ठिकाणी अनेक ठिकाणी अनेक गोष्टी होतील, परंतु कोणीही डगमगून जाऊ नये. मागच्या 4 दिवसामध्ये मला 4 वेळा धमक्या आल्या. आज हे करणार, उद्या ते करणार, परवा ते करणार. अरे बाबा, काय घालाय किती या विशाल परबला गोळी घाला आणि ठार करा. ही जनता जनार्दन तुम्हाला सोडणार.
कोण म्हणता येऊ
या ठिकाणी माझं एकच ना, विशालभाई, विशाल दादा आलात निवडून तर काहीतरी इकडे परिवर्तन करणार, 100% करणार. माझ्यावरती विश्वास प्रत्येक तरुणाला आहे. आज 70-80 हजार जेवढी मतदान युवक आहेत ना, विशालभाई, विशाल दादा आलात निवडून तर काहीतरी इकडे परिवर्तन करणार, 100% करणार. माझ्यावरती विश्वास प्रत्येक तरुण.
फिरत आहात आपण आणि त्याचा आज तुम्हाला परिणाम जाणवतोय. एवढा विशाल जनप्रवाह तुम्ही आज गोळा केलेला आहे, काय रहस्य आहे याचं?
आपण हा प्रवाह बघा, हो, या ठिकाणचा हा प्रवाह आहे तो खूप महत्त्वाचा आहे. या संपूर्ण जनतेचा प्रेम, या मतदारसंघातील जनतेचं प्रेम, सावंतवाडीवासियांचं प्रेम, दोडामार्गवासियांचं प्रेम हे विशाल प्रभाकर परब या व्यक्तीवरती आहे. हा तरुण मुलगा निवडून आला तो गोरगरीब जनता जिंकली, त्यामुळे आमदारकीचं लोभ विशाल परब यांना नाही आहे. विशाल परब हे जिंकून आलेत, या गर्दीमधनं आपणाला दिसून येईल.
त्यामुळे आता विशाल परब हेच निवडणूक जिंकतील आणि सावंतवाडीचे आमदार होतील असा विश्वास सर्व मतदारांना वाटत आहे.
विशाल परब एक चांगले माणूस आहेत, म्हणजे दुसऱ्यांना सपोर्ट, गरिबासाठी म्हणजे त्यांना दान आहे. मग त्यांना गरीब माणसांना कसं वर आणायचं, कसं काय करायचं किंवा साथ द्यायची कशी, त्यांना हे सगळं पूर्ण माहिती आहे त्यांना. म्हणजे ती पण गरीब परिस्थितीत बाहेर पडलेले आहेत, पण त्यांना गरिबीची जाण आहे, म्हणून ते मला त्यांच्या साथ द्यावंसं वाटते, म्हणून मी साथ द्यायला त्यांच्या आहे सहभागी.
त्यांना जर निवडून आणलं, आमदार झाले तर काय अपेक्षा आहे त्यांनी, काय करावं त्यांनी?
काय करावं, काहीतरी सुविधा नाही आपल्या गावात, काय हॉस्पिटल नाही आहे, सरकारी हॉस्पिटलमध्ये सुविधा नाही आहेत, CT scan नाही आहे, दुसरं काय नाही आहे. बस प्रत्येक माणूस कसं ते आजारी पडला तर बांबोळीला न्यावं लागतं, मग तिथेच तो गेला, मध्यंतरी गेला तो वाटेतच मग खल्लास. मग हे सोय करावी त्याने, सरकारी हॉस्पिटलमध्ये काहीतरी सुविधा आणून ठेवावी, CT scan वगैरे काहीतरी सोय करायची. दिली की आम्ही सगळे करणार, मी जिंकून आल्यानंतर मी कुठे पळून वगैरे जाणार नाही, मी इथेच राहणार, मी सगळं करून देणार तुम्हाला, सांगितलं आम्हाला त्याने.
मग तुम्ही विश्वास ठेवून करणार त्यांच्या?
हो आहे, आम्ही त्याच्यात, मी पाठीशी आहे त्यांच्याशी, आम्ही सर्व आहोत पाठीशी ना, आहोत ना. हो. विशाल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
सपोर्ट करताय म्हणजे आता नवीनच पिढीचा नेता आहे, हां, त्याच्यावर कोणताही राजकारणी डाग नाही आहे त्यांच्यावर, हां, आणि काहीतरी करतील अशी आमची अपेक्षा आहे. या दृष्टिकोनाने आम्ही जनतेने त्यांना पुढे केलेलं आहे, उभं केलेलं आहे. ते कोणत्या आपल्या ह्यांनी हे झालेले नाही, आम्ही जनतेने सपोर्ट केलेला आहे त्यांना उभं करण्यासाठी. आणि जे नेते आहेत त्या नेत्याने कामं केलेली नाही असं मी म्हणत नाही, पण जी कामं 5 वर्षात झाली पाहिजे त्या कामाला 10 वर्ष लागतात, तर ती कामं जलद गतीने व्हावी, एक चांगल्या नेता काहीतरी बदल व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून, काय बदल करणार?
बदल म्हणजे आता जे जसं बांबोळीसारख्या ठिकाणी हॉस्पिटल आहे, तिकडे नेता नेता पेशंट दगावत आहे, मग असं एक हॉस्पिटल इथे व्हावा, काही इंडस्ट्रीज व्हाव्या जेणेकरून गोवापर्यंत लोक कामाला जात आहेत माणसं, हां, 2 तास जायला 2 तास यायला होत आहे, तर जेणेकरून ती माणूस इकडे थांबली तर इकडे काहीतरी लोकांचं भलं होईल, अशी इंडस्ट्रीज व्हाव्या.
आणि बाकी ज्या काही सुविधा आहे, रस्ता आहे वगैरे, ते तर होतीलच, त्याबद्दल काही मी म्हणत नाही. पण हे तर मेन मूळ दोन गोष्टी आहेत, हॉस्पिटल आणि इंडस्ट्रीज, ह्या तर व्हायलाच पाहिजे असे आम्ही त्यांच्याकडे मागण्या केलेल्या आहे.
सावंतवाडी मतदारसंघानं अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलंय. इथं राज्याच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाची भूमिका वठवणारे दीपकभाई केसरकर हे गेले 3 टर्म आमदार आहेत. या 3 टर्ममध्ये अनेक राजकीय घडामोडी झाल्या, परंतु दीपकभाई यांनी आपला बालेकिल्ला राखला. अलीकडच्या काळात मात्र विशाल परब हे युवा नेते सावंतवाडी मतदारसंघात लोकप्रिय झालेले दिसत आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे त्यांनी पदरमोड करून केलेली विकास कामं. बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा आरोग्याचा, याबाबत त्यांनी केलेलं काम हे जनतेनं मान्य केलेलं आहे. आणि आता जाहीरपणे जनतेतून अशीही प्रतिक्रिया येत आहे की हे काम विशाल परबच करू शकतात. त्यामुळं आता विशाल परब यांच्या पाठीशी मतदार मोठ्या संख्येनं भक्कमपणे उभे असलेले दिसत आहेत. मतदान प्रचाराच्या सांगता सभेतही त्यांनी आपल्या भाषणानं मतदारांना जिंकलेलं लोकांनी पाहिलं. म्हणूनच आज विशाल परब हे निवडणूक जिंकून गेम चेंजर ठरतील असाच विश्वास राजकीय वर्तुळात आहे.